नमस्कार मंडळी, आज संध्याकाळी थोडीशी इराला आणि मलासुद्धा भूक लागली होती, त्यामुळे येथे मी पाणीपुरी करते. हे तयारच पाणीपुरीचं पाणी आहे, थोडासा कांदा, माझ्याकडं हे नाही आहे, शेव नाही आहे. इथे कढईमध्ये तेल गरम करत ठेवलं आहे, आता त्यामध्ये मी पुऱ्या तळून घेते. तेल थोडंसं जास्तच गरम झालेलं होतं, त्यामुळं पुऱ्या अशा झाल्या. येथे मस्त अशा पाणीपुरी तळून घेतलेल्या आहेत. या तुम्हीसुद्धा खायला मस्त अशी पाणीपुरी मला तर खूप आवडते. कुणाकुणाला पाणीपुरी खायला आवडते ना ते नक्की कमेंट करून सांगा. येथे मस्त पाणीपुरी आणि सोबत गोड चटणी आणि थोडासा कांदा, शेव नाही आहे. तुम्हाला व्हिडिओ हा मिनी व्लॉग मी खातानाचा शेअर केला, त्यामुळे आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.